राज्य शासनाच्या प्रमुख महोत्सवांमध्ये शाही दसऱ्याचा समावेश, लोगोचं अनावरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तयारीचा आढावा. पर्यटक भाविकांना उत्स्फूर्त सहभागाचे पालकमंत्र्यांचे आवाहन.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशाचा मान राखणारा शाही दसरा महोत्सव यावर्षी अधिक भव्य स्वरूपात पार पडणार आहे. राज्य शासनाने शाही दसऱ्याचा राज्यातील प्रमुख महोत्सवांमध्ये समावेश केला असून हा आपणा सर्वांचा सन्मान असल्याचं सांगत राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्वांनी मिळून महोत्सव यशस्वी करण्याचं आवाहन केलं. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात झालेल्या बैठकीत महोत्सवाच्या लोगोचं अनावरण केलं. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सवासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह आयोजन समिती सदस्यांनी तयारीची माहिती दिली. पालकमंत्र्यांनी म्हैसूरच्या दसऱ्याप्रमाणे नियोजन करून दरवर्षी कार्यक्रम अधिक समृद्ध करण्याचे निर्देश दिले. नवरात्र उत्सवाच्या काळात लाखो भाविक आणि पर्यटक कोल्हापूरला येतात. त्यांना वाहनतळापासून मंदिरापर्यंत येण्यासाठी सोयीस्कर बस सुविधा, वाहतूक व्यवस्था, दर्शन रांगा, सुरक्षा, आरोग्य सेवा आणि स्वच्छतेची योग्य तयारी करावी अशा सूचना महापालिका आणि मंदिर प्रशासनाला देण्यात आल्या. मंदिर परिसरातील सीसीटीव्हीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं. बैठकीत श्री अंबाबाई मंदिर आणि श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखड्यातील कामं गतिमान करण्याचे तसंच महापालिकेने प्राधान्यक्रम ठरवून गुणवत्तापूर्ण कामं करण्याचे निर्देश दिले. क्रीडा सुविधांसाठी सी एस आरमधून पंचवीस कोटी रुपये उभारण्याचं नियोजन करण्यात आलं असून या सुविधांचा प्रत्यक्ष खेळाडूंना उपयोग व्हावा यासाठी कामं करावीत असं पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं. शेवटी दसरा चौकातील शाहू स्मारकाच्या नूतनीकरणाचे सादरीकरण करण्यात आलं. या स्मारकाच्या माध्यमातून निधी उभारून दसरा महोत्सव ट्रस्ट अधिक बळकट करण्याचं नियोजन असल्याचं पालकमंत्र्यांनी नमूद केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.